म्हैसाळमध्ये विजेचा शॉक लागून तीन जण मृत्यू झाल्याप्रकरणी दोषी एम एस ई बी अधिकाऱ्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची शासनाकडून मदत, पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. पीडितांच्या कुटुंबियांना भेटताना पालकमंत्री गहिवरले. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील सुतारकी मळा परिसरात विजेच्या डांबावरील तार जमिनीवर पडली होती. तारेला स्पर्श लागून तीन जण ठार झाले असून एक जण जखमी आहेत. या जखमीवर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मृत कुटुंबियातील नातेवाईकांची मिरजेत शासकीय रुग्णालयामध्ये जाऊन विचारपूस केली आणि सांत्वन केले. एम एस ई बी कर्मचारी अधिकारी वेळेत पोहोचले नसल्याबाबत नातेवाईकांनी पालकमंत्र्यांना सांगितले. या प्रकरणी दोषी एम एस ई बी अधिकाऱ्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन पालकमंत्र्यांनी दिले. तसेच मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी पाच लाख रुपयाची शासनाकडून मदत पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जाहीर केले. पीडित कुटुंबियांचे नातेवाईकांना भेटताना पालकमंत्री गहिवरले. झालेली दुर्घटना फार दुर्दैवी आहे. पीडित कुटुंबियाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत असे पालकमंत्र्यांनी सांगितले.
मिरज तालुका म्हैसाळ गावी
शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.
शेतकरी शेतात काम करत असताना विजेची तुटलेली वायर पडून पाण्यामध्ये पावसाचं पाणी साचल्याच्या पाण्यामध्ये त्याचा संवर्ध झाला आणि मुलगा काम करत असताना मुलाला शॉक लागला म्हणून त्याचा चुलत भाऊ तिथे गेला. चुलत भाऊ गेल्यानंतर त्याला शॉक लागला, त्यानंतर त्याचे वडील गेले, नातू गेला. असे तिघ जण परिसनाथ वनमोरे चाळीस वर्षाचे आहेत, साईराज वनमोरे तेरा वर्षाचा मुलगा आहे आणि प्रदीप वनमोरे हा पस्तीस वर्षाचा मुलगा आहे. आणि त्याच्याबरोबर एक छोटा मुलगा चौदा वर्षाचा हेमंत वनमोरे हा त्यांच्या मदतीला गेल्यानंतर त्यालाही शॉक लागला, पण त्याला ॲडमिट केलेला, तो व्यवस्थित जरा परिस्थितीमध्ये आता व्यवस्थित परिस्थितीमध्ये आहे. हे सगळं होत असताना बघितलं, ही दुर्दैवी घटना घडली. त्याच्या अगोदर तिथल्या लोकांनी एम एस सी बीला फोन केला होता. फोन केल्यानंतर एम एस सी बीने फोन उचलला आणि फोन उचलल्यानंतर एम एस सी बीनं रिप्लाय दिला की तुमचं बिल पेड झालेलं नाही आहे, बिल पेड झालेलं नाही, त्यामुळं आम्ही ह्याला काय करू शकत नाही आहे. हे अर्ध्या तासाच्या अगोदरच घडलं आणि अर्ध्या तासाच्या नंतर हा अपघात घडला. हा दुर्दैवी अपघात झाला. म्हणजे एम एस सी बी किती कार्यक्षम आहे, एम एस सी बी कशी काम करते हे आपल्याला त्यामध्ये दिसून आलं. ही गोष्टी आत्ताचीच गोष्ट अशी नाही, बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी घडत आहेत. त्यामुळं एम एस सी बीने सक्षम राहायचं, ह्याचा सर्वे होईल, आणि याचा सर्वे होत असताना जे दोषी असतील त्यावर कडक कारवाई केली जाईल. कोण अधिकारी असतील, कोण त्याला कारणीभूत असतील, त्यांच्यावर कडक कारवाई कारवाई जाईल. तर त्या दृष्टिकोनातून ही दुर्दैवी घटना घडली. तीन मृत्यू झाले तिथं. एक मुलगा सिरियसमध्ये आहे आता, पण तो आता मी त्याला भेटून आलो, तो आता व्यवस्थित आहे, डोळे बिळे उघडतोय तो आणि त्याच्या भावना तो व्यक्त करतोय, पण त्यालाही ते फिलिंग आहेत सगळ्या. हे आमच्याबरोबर त्यांचे आजोबा आहेत, ह्या मुलांच्या सगळ्यांचे आजोबा आहेत. काय करायचं आजोबांना? हे दुर्दैवी आहे. हे आयुष्यात असं कधी घडूच नाहीये. आजासमोर आजोबासमोर नातूचं असं होणं हे उचितच नाही आहे, हे घडून नाही आहे कधी. हे असा देव कसा कोपतो, हा एक उदाहरण. तर त्या दृष्टिकोनातून आज या कुटुंबियांना खूप मोठा आघात झालेला आहे. परमेश्वर त्यांना ताकद देव, आजोबांना ताकद देव की परत कुटुंब व्यवस्थित राहण्यासाठी. आज पालकमंत्री या नात्यानं आम्ही सगळे लोक, जिल्ह्यातले सगळे लोक असू द्या, तालुक्यातले सगळे लोक, आम्ही यांच्या कुटुंबाबरोबर आहोत. मी आज मुख्यमंत्री सहाय्य निधीतून प्रत्येक मृत्यूला पाच लाख रुपये डिक्लेअर करतो आणि पाच लाख रुपये त्यांना द्यायची आम्ही व्यवस्था ताबडतोब करू. आणि तेही मी देवेंद्र भाऊशी बोललो, त्यांनी ताबडतोब इन्क्वायरी चालू केली तिची, काय असं घडलं, काय घडलं त्या दृष्टिकोनातून. आणि त्यांनी डिक्लेअर केले की मला वाटेल ते तुम्ही डिक्लेअर करा, तर माझ्या वतीने मी पाच लाख तुम्हाला प्रत्येक मृत्यूच्या याला पाच लाख रुपये डिक्लेअर करतो. आणि त्या पाच लाखांना काय आपला मुलगा येत नाही, काय येत नाही, पण शासनाची भूमिका असते काय तर मतीच हात द्यायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून थोडा मतीचा हात दिलेला आहे. आणि इन्क्वायरी झाल्यानंतर काय निष्पन्न होईल त्यावरती त्यावरती आमचा क्लेम असेल आणि तो क्लेम द्यायची व्यवस्था मी करेन. त्या दृष्टिकोनात माझे प्रयत्न असतील, एवढंच मी आपल्याला सांगतो. मी ठेवला होता पुऱ्या तालुक्यातल्या वारकरी संप्रदायांचा एक मेळावा ठेवला होता. त्यासाठी तुकाराम महाराजांचे तेरावे वंशज मोरे साहेब आले होते तिथं. आमचे बंधू अशोक खाडे तिथं आले होते. पण असंच घडल्यानंतर कार्यक्रम होणं उचित नाहीये, तर तो कार्यक्रम मी कॅन्सल करून टाकला. अनेक ठिकाणी मी सीबीला सांगेन की अशा परिस्थितीत कुठं कुठं शेतामध्ये तार असतील, लूज असतील आणि कुठं डॅमेज झालं असेल, ताबडतोब दुरुस्तीसाठी आपण ताबडतोब घ्यायचं आहे. ते थोडं असं घडलं नाही पाहिजे ही दक्षता आपण घ्यावी. जर काय घडलं तर आपण त्याला कारणीभूत असाल, हे मी त्यांना स्ट्रिक्ट सांगेन.